नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस साठी Ksagar पब्लिकेशनतर्फे मोफत लेक्चर सिरीज आपण देत आहोत. ज्या पुस्तकांचे बुक रिव्ह्यू आपण इथं देत आहोत ती पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षाच नाही तर पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी, सेटनेट परीक्षा देणारे विद्यार्थी अशा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी उपयोगी ठरणारी आहेत. प्राकृतिक भूगोल संजीवनी दाते मॅडमनी लिहिलेलं जे पुस्तक आहे या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण करत आहोत. दोन पार्ट आपण कंप्लीट केलेले आहेत, हा आपला तिसरा पार्ट आहे. पुस्तक पार्ट्समध्ये डिवाइड करण्याचं कारण म्हणजे प्राकृतिक भूगोलाचा खूप मोठा आवाका जो आहे तो या पुस्तकामधून खूप बारकाव्याने कव्हर होतोय, हे फक्त आपण इथं विद्यार्थ्यांना दाखवून देतोय, जेणेकरून प्राकृतिक भूगोलासाठी आपलं हे पुस्तक वन स्टॉप सोल्युशन विद्यार्थ्यांसाठी ठरणार आहे. पुस्तक कसं मागवायचं, ऑफिशियल वेबसाईट बद्दल मी तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये इन्फॉर्मेशन देतच आहे. अमेझॉन फ्लिपकार्ट वरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत आणि जर तुम्ही पुण्यात असाल तर Ksagar बुक हाऊसला भेट देऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. चला तर आपली इंडेक्स आपण कंटिन्यू करूया. इंडेक्सचा तिसरा पार्ट आपण बघतोय. तिसरा पार्ट जो आहे तो आहे आपला विभाग तिसरा, क्लायमेटॉलॉजी. हा जो विभाग आहे ना, लक्षात घ्या, या विभागाला विद्यार्थी थोडंसं घाबरतात. का घाबरतात माहितीये? अ संकल्पना समजून घ्याव्या लागतात इथे, लक्षात घ्या. थोडंसं संक जिओमॉर्फॉलॉजीचा जो पार्ट आपण बघितला ना पहिला पार्ट, तो बऱ्यापैकी सोपा आहे. जरी सिलेबस खूप मोठा दिसत असला ना तरी सुद्धा सोपा आहे. पण क्लायमेटॉलॉजीमध्ये काय होतं, तुम्हाला खूप म्हणजे टेक्निकल गोष्टी समजून घ्याव्या लागतात. ठीक आहे, पण त्याचंही टेन्शन आपल्याला नाहीये. अतिशय दर्जेदार असे संदर्भ आपल्यासमोर इथं उपलब्ध आहेत. तर विभाग तिसरा पुस्तकामध्ये कंप्लीट होतोय क्लायमेटॉलॉजी, ज्याच्यामध्ये पहिला टॉपिक तुम्हाला दिलेला आहे वातावरण विस्तार आणि घटना. आता याच्याबद्दलचे जे डेमो क्वेश्चन आहेत ते मी सेपरेट सेशनमध्ये कव्हर करेल. आधी आपण इथं बुक रिव्ह्यू कंप्लीट करूया. ठीक आहे, वातावरण याच्यामध्ये विस्तार आणि घटना दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला वातावरणाचे जे लेअर आहेत तपांबर, सीतांबर, मध्यांबर, आयनांबर आणि बाह्यावरण. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आम्ही हे तर प्रिलिमला पण अभ्यासले, बरोबर, स्टेट बोर्डाच्या पुस्तकामध्ये पण आहे, पण जसं मी तुम्हाला पूर्वी सांगितलं होतं की स्टेट बोर्डामध्ये बेसिक पार्ट कव्हर होतोय. जस्ट एक मिनिट थांबा, इथं थोडंसं ऍडव्हान्स कंटेंट आपल्याला दिलं जातं. ठीक आहे, ओके.
वातावरणाचे गुणधर्म असतील, हा तुमचा पहिला टॉपिक इथं कव्हर होतो. आधी तुम्हाला वातावरणाचा विस्तार आणि घटना दिलेली आहे. त्याच्यानंतर हवा आणि हवामान, हवामान बदल, हवामान बदलात मानवाची भूमिका. आता हा जो पार्ट आहे ना, हा पार्ट तुम्ही बघत असाल खूप जास्त करंट अफेअर्सला कोरिलेट करतो, बरोबर. सतत काही ना काही हवामान बदलाशी रिलेटेड बातम्या असतात आणि तिथून जर तुम्हाला काही लिहिता आलं एक्झाम्पल वगैरे तर इथं तुम्हाला या थिअरॉटिकल आपलं जे स्टॅटिकचा भाग आहे त्याला जर तुम्ही करंट अफेअर्सची जोड दिली तर अजून चांगलं तुमचं ते इम्प्रेशन पडून जातं. ठीक आहे. इथं हवा आणि हवामान, हवा आणि हवेचे अंक असतील, हवामान आहे, त्याच्यानंतर जागतिक हवामानामध्ये जो बदल होतोय तो तुम्हाला इथं दिलेला आहे. हवामानाचं वर्गीकरण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. स्पेशली कोप्पेनच्या वर्गीकरणावरती क्वेश्चन येतो. कोप्पेनचं वर्गीकरण आपल्या भारताचा संदर्भ घेऊन विचारलं जाऊ शकतं. याची संकेत चिन्ह विचारली जाऊ शकतात. प्रिलिमला तुम्हाला जास्त अवघड क्वेश्चन नसतात, मेन्सला तुम्हाला हे वर्गीकरण एक्सप्लेन करावं लागतं. उष्णकटिबंधीय हवामान असेल, शुष्क हवामान, आद्य मध्यम, आर्द्र मध्यम तापमान, आर्द्र न्यून तापमान हवामान. आता हे तुम्ही वाचताय, अगेन तुम्हाला इथं काय करावं लागतं, geography through maps India, geography through maps world. कारण का फक्त थेरी वाचून चालेल का नाही, तुम्हाला मॅपमध्ये उष्णकटिबंधीय हवामान असणारे देश दाखवता पण आले पाहिजेत, बरोबर. शुष्क हवामान असलेला प्रदेश तुम्हाला दाखवता आला पाहिजे किंवा आर्द्र मध्यम तापमान असलेला प्रदेश तुम्हाला दाखवता आला पाहिजे, न्यून तापमान हवामान तुम्हाला तिथं दाखवता आलं पाहिजे. तर हे सगळं आपल्याला इथून शिकायचं आहे की राज्यसेवेची एक्झाम आहे त्याची नीड काय आहे, लक्षात घ्या. फक्त थेरी वाचून आपल्याला चालणार आहे का नाही. प्रत्येक सेशनमध्ये मी सांगण्याचं रिझन म्हणजे विद्यार्थी नवीन नवीन असतात, जुन्या विद्यार्थ्यांसोबतच नवीन विद्यार्थीही आपल्या चॅनलला जॉईन होत आहेत. फक्त जे विद्यार्थी नवीन आहेत ना, अशा विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आपले जे सेशन आहेत ना हे सेशन तुम्हाला अपलोड झाल्यानंतर नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर कोप्पेनच्या हवामानावरती किंवा वर्गीकरणावरती युपीएससी ला क्वेश्चन खूप जास्त विचारलेले आहेत. डेमो क्वेश्चन मी तुम्हाला सेपरेट सेशन मध्ये घेईन. त्याच्यानंतर ध्रुवीय हवामान असेल. आता कोप्पेनचं वर्गीकरण तर कॉमन आहे, कोप्पेनचं वर्गीकरण कॉमन आहे, प्लस तुम्हाला इथं थॉर्न थॉर्न थॉर्नथवेटचं जे वर्गीकरण आहे ना, थॉर्थनवेटचं जे वर्गीकरण आहे ना त्याच्यावरती पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्या. तेही तुम्हाला इथं दिलंय. ध्रुवीय हवामान, पर्वती किंवा अतिउंच हवामान आहे.
हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे. किंवा कोप्पेनचं वर्गीकरण आणि या थॉर्थनवेटचं वर्गीकरण आहे ना, याच्यामधला डिफरन्स पण तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर जलचक्र आहे, जलचक्राचे प्रकार असतील किंवा जलचक्र म्हणजे काय ते सांगून जलचक्राचे स्वरूप स्पष्ट करा, असा क्वेश्चन बनू शकतो. आणि कोप्पेनने भारताचे पाडलेले हवामान प्रदेश याच्यावरती पण क्वेश्चन तुम्हाला सेपरेटली विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके. तर जेव्हा तुम्ही हे सेशन बघाल तेव्हा तुम्हाला डेफिनेटली वाटेल की परिपूर्ण असं पुस्तक आहे जे मला प्राकृतिक भूगोलासाठी वापरायचं आहे. ओके. त्याच्यानंतर क्लायमेटॉलॉजीमध्ये तिसरा टॉपिक येतो सौरशक्ती आणि हवेचं तापमान. याच्यामध्ये तुम्हाला सौरशक्ती, सौरशक्तीच्या वितरणावर प्रभाव पाडणारे जे घटक आहे, ज्याच्यामध्ये सूर्यकिरणांचा भूपृष्ठाची कोन असेल, दिनमान आहे, पृथ्वीचं सूर्यापासूनचं अंतर आहे, भूमी आणि पाणी यांचे गुणधर्म, मृदेचं स्वरूप, वातावरणाचा परिणाम. तर सौरशक्ती म्हणजे काय ते सांगून सौरशक्तीच्या वितरणावर प्रभाव पाडणारे घटक स्पष्ट करा. सगळं कंटेंट जसं क्वेश्चन बनणार आहेत ना तेच तुम्हाला एका सिक्वेन्स दिलेलं आहे. ओके, काहीच अवघड नाहीये, लक्षात घ्या. भूमी व पाणी यांची उष्णता ग्रहण क्षमता, त्याच्यानंतर वातावरणाचे तापणे आणि थंड होणे, हे आपण नॉर्मली एखादी डेफिनेशन अभ्यासतो, पण इथं उष्णतेचं वहन, उत्सर्जन, त्याच्यानंतर आकाश निरभ्र असताना होणारं उत्सर्जन, पृष्ठभागाच्या विविधतेचा परिणाम, अभ्राच्छादित आकाश, हवेचं आकुंचन, घनीभवनाची उष्णता, वातावरणातील हवेचे प्रवाह, याच्यावरती कुठं ना कुठं तुम्हाला क्वेश्चन येणार आहे का? डेफिनेटली येणार आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तापमानाचं वितरण आहे, अक्षांश, समुद्र सपाटीपासून उंची, अंतर, प्रचलित वारे, समुद्र प्रवाह, वनस्पती, भूमीचा उतार, हा सगळा पार्ट जो आहे ना हा सगळा पार्ट तुम्हाला इथं विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर इथं आपला पार्ट येतो तापमानाची विपरीतता. विचारलाय का क्वेश्चन? पूर्वी तापमानाच्या विपरीततेवरती क्वेश्चन विचारलेला आहे, क्वेश्चन पेपर तुम्ही काढून बघा. त्याच्यानंतर तापमानाचं क्षितिज समांतर वितरण, हे दिसताना इतकं सोपं दिसतं, पण हा सगळा अभ्यास तुम्हाला जगाचा भूगोल, जगाचा मॅप समोर ठेवून करायचा आहे, बरोबर. जिओग्राफी ऑप्शनल असणाऱ्या विद्यार्थ्यांना तर खूप डीपमध्ये करावा लागतो, जीएस पेपरसाठी सुद्धा आपल्याला विशेष मेहनत घ्यावी लागते. तापमान कक्षेमध्ये तुम्ही अक्षांश आणि समुद्रापासून अंतर अभ्यासता, त्याच्यानंतर हवेचा दाब आणि वारे याच्यामध्ये उंची आहे, बाष्पाचं प्रमाण आहे, दैनिक परिवर्तन, ऋतूनुसार हवेच्या दाबात होणारा बदल. ठीक आहे, सगळ्या संकल्पना समजून घेऊनच लिहिता येतात.
त्याच्यानंतर पृथ्वीवरील हवेच्या दाबाचं वितरण, उभ्या दिशेतील वितरण, आडव्या दिशेतील वितरण, भूपृष्ठावरील हवेच्या दाबाचे पट्टे, दाब आणि वारे यांचा परस्पर संबंध, सगळीकडे तुम्हाला मॅप, आलेख सगळं समजून घ्यावं लागेल, लक्षात घ्या. ग्रहीय वारे, मोसमी वारे, स्थानिक वारे, त्याच्यानंतर खारे वारे, आवर्त, प्रत्यावर्त, हा सगळा पार्ट जो आहे ना, हा सगळा पार्ट इथं तुम्हाला कव्हर करावा लागतो. ठीक आहे, ओके. नेक्स्ट पार्ट येतो तुमचा इथं समशीतोष्ण अथवा मध्य कटिबंधातील आवर्त. बघा, स्पेशली तुम्हाला जर क्वेश्चन विचारला तर तुम्हाला हे सगळं लिहावं लागेल का? डेफिनेटली लिहावं लागेल. जसं की मोसमी वाऱ्यानंतरच्या काळातील आवर्त. आणि तुम्हाला एक क्वेश्चन मी घेतला होता बघा की बंगालच्या उपसागरामध्ये जास्त चक्रीवादळ का निर्माण होतात, आठवतंय? तर तिथं ह्या सगळ्या संकल्पना समजून घ्याव्या लागतात. प्लस करंट अफेअर्स मध्ये जर कुठल्या किनाऱ्यावरती चक्रीवादळ आले असतील त्याचे एक्झाम्पल्स तिथं तुम्हाला पुट करावे लागतात, जेणेकरून मार्क्स जे आहेत ना खूप चांगले आपल्याला मिळून जातात. त्याच्यानंतर समशीतोष्ण अथवा मध्य कटिबंधातील आवर्त, तर हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे, मॅपमध्ये दाखवता आलं पाहिजे. ध्रुवीय सीमा सिद्धांत, आवर्ताचा विस्तार, हवेची स्थिती, मध्य कटिबंधातील आवर्ताचे प्रदेश असतील, हे आवर्ताबद्दल. आणि प्रत्यावर्तमध्ये टोर्नॅडो, झंझा आणि जेट स्ट्रीम याच्याबद्दल सॉरी आपल्याला सगळी माहिती असायला पाहिजे. Okay, clear. Next बघा, पाचवा टॉपिक येतो हवेची आर्द्रता. याच्यामध्ये बाष्पीभवन, बाष्पीभवनामध्ये तुम्हाला वातावरणातील बाष्पाचे उगमस्थाने, बाष्पाची अनअद्भुत उष्णता, वातावरणाची आर्द्रता, जस्ट एक मिनिट थांबा बघा. त्याच्यानंतर दवबिंदू आणि सांद्रीभवन. आता हे हवेची आर्द्रता, बाष्पीभवन हे याच्यामध्ये संकल्पना खूप डीप मध्ये शिकाव्या लागतात, लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर धुके असेल, उत्सर्जनाने निर्माण होणारे धुके, हवेच्या क्षितिज समांतर प्रवाहामुळे निर्माण होणारे, म्हणजे धुक्यांचे प्रकार तुम्हाला विचारले जाऊ शकतात, बरोबर. त्याच्यानंतर मेघांची निर्मिती, ढगांच्या प्रकारावरती क्वेश्चन प्रिलिमला येतात की नाही, सिरस मेघ, क्युम्युलस मेघ, निंबस मेघ, स्ट्रेटस मेघ. जर मेन्स मध्ये क्वेश्चन विचारला काय करावं लागेल, डायग्राम काढावी लागेल, दाखवावं लागेल आपल्याला, बरोबर. आणि प्लस ऍडिशनल मेघाचं आंतरराष्ट्रीय वर्गीकरण, अ गट, त्याच्यामध्ये अति उंचीवरील मेघ, त्याच्यानंतर ब गट येतो, सगळं हे तुम्हाला पुस्तकात दिले. मध्यम उंची, आता हे प्रिलिम्स मध्ये अचानक जर क्वेश्चन आला, अ गट, ब गट, ड गट, मध्यम उंची, कमी उंची, उभा विस्तार, आपल्याला हे सगळं नवीन वाटतं. कारण का आपण प्रिलियमसाठी सुद्धा एवढी स्टँडर्ड पुस्तकं वापरत नाही आणि मग काय म्हणतो, आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन आला, बरोबर. प्रिलियमसाठी पण तुम्ही वापरायला चालू करा, डेफिनेटली तुम्हाला हे म्हणूनच प्रिपरेशन मेन्स पासून स्टार्ट करतात. लक्षात आलं? मेन्सची जी पुस्तकं असतात ना, त्या मेन्सच्या पुस्तकामधून खूप जास्त पार्ट आपला कव्हर होतो आणि मग प्रिलियम्सला प्रिलियमसाठी जेव्हा ऍडव्हान्स क्वेश्चन विचारले जातात ना, तिथं आपले मार्क्स जात नाही जात नाहीत, आपल्याला ते मार्क्स मिळून जातात. म्हणून तुम्ही पूर्व परीक्षेसाठी सुद्धा पुस्तकं आतापासूनच वापरायला चालू करा. त्याच्यानंतर पाऊस, गारा आणि हिम, आरोह, प्रतिरोध, आवर्त पर्जन्यावरती क्वेश्चन विचारलाय. पर्जन्याशी रिलेटेड तुम्हाला आलेख असतील, त्याच्यानंतर जगातील पर्जन्याचे प्रदेश असतील, कमी पर्जन्याचा प्रदेश, जास्त पर्जन्याचा प्रदेश, भारतातील स्पेशली तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आणि इथं आपला तिसरा विभाग संपतो, कोणता? क्लायमेटोलॉजी. ठीक आहे. त्याच्यानंतर आपला चौथा विभाग चालू होतो सागरशास्त्र, ओशनोग्राफी. युपीएससीचा ट्रेंड असा सांगतो की ओशनोग्राफीवरती क्वेश्चनची संख्या कमी असते, जिओमॉर्फॉलॉजीवरती जास्त असते, त्याच्यानंतर क्लायमेटोलॉजीवरती जास्त क्वेश्चन विचारले जातात, ओशनोग्राफीवरती क्वेश्चन कमी विचारले जातात. जो ट्रेंड युपीएससी फॉलो करते तोच ट्रेंड एमपीएससी पण फॉलो करणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. याच्यामध्ये सागर तळाचा बराच भाग जो आहे ना, त्याच्याबद्दल आपण प्रिलिम्सला अभ्यासलेला असतं, जसं की महासागराची सामान्य रचना, समुद्र बूड जमीन, भूखंड मंच, खंडांत उतार. फक्त मेन्स मध्ये काय करावं लागेल, याच्यावरती क्वेश्चन आला तर ही सामान्य रचनेची जी काही डायग्राम आहे ना, ती तुम्हाला तिथं काढता आली पाहिजे. सागरी मैदाने, गर्ता, हे सगळं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. वर्ल्ड मॅप मध्ये तुम्हाला अटलांटिक महासागर, पॅसिफिक महासागर, महासागरातील बेटे, हिंदी महासागर तळरचना, हे सगळं तिथं तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. आर्क्टिक महासागराची तळरचना, दक्षिण महासागराची तळरचना, सागर तळावरील निक्षेप असतील, सागरी निक्षेपणाचं वर्गीकरण असेल. स्पेशली पहिल्यांदा तर माहिती का आपल्याला इथं कोणत्या खंडामध्ये कोणते महासागर येतात ते माहित असले पाहिजेत, लोकेशन तुम्हाला दाखवता आली पाहिजेत. आणि त्याच्यासाठी दाते सरांच्या पुस्तकासोबतच जिओग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड आणि जिओग्राफी थ्रू मॅप्स इंडिया ही दोन पुस्तकं वापरायला विसरू नका. सागर जलाची क्षारता आणि तापमान याच्यावरती वारंवार क्वेश्चन आलेत. क्षारतेची कारणं असतील, वितरण असेल, भूवेष्टित समुद्राच्या पाण्याची क्षारता असेल, समक्षार रेषा असतील, हा सगळा पार्ट जो आहे ना, हा सगळा पार्ट आपल्याला इथं पार्ट आपला जो ओशनोग्राफीचा आहे त्याच्यामध्ये करावा लागतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर सागर जलाचं तापमान आहे. ठीक आहे, याच्यावरती पण क्वेश्चन खूप विचारलेत बघा सागर जलाच्या तापमानावरती, जसं की अक्षांश, प्रचलित वारे, समुद्र प्रवाह, समुद्राजवळील भूभाग, खोलीनुसार तापमान, भूवेष्टित सागर जलाचं तापमान, सागर जलाच्या तापमानावरती होणारे परिणाम, मग आता सध्या करंटमध्ये काय चालू आहे, हवामान बदलामध्ये याची काय भूमिका आहे, हे सगळं तुम्हाला एक्झाम मध्ये विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर सागर जलाच्या हालचालीमध्ये समुद्रावरील लाटा, लाटेची उंची, लाटेची लांबी हेही आपल्याला विचारलं जातं. लक्षात आलं? क्लिअर. त्याच्यानंतर समुद्र प्रवाहामध्ये तुम्हाला समुद्र प्रवाहांच्या निर्मितीची कार्य, सॉरी हे झूम करायचं विसरले मी, प्रचलित वारे, तापमानातील फरक, खंडांचा बाह्य आकार, क्षारता आणि स्पेशली ओशन करंट्स म्हणतो आपण याला इंग्लिशमध्ये, तुमच्या लक्षात येईल. उत्तर अटलांटिक प्रवाह, दक्षिण अटलांटिक प्रवाह, पॅसिफिक प्रवाह, हिंदी महासागरातील प्रवाह, उत्तर हिंदी महासागरातील प्रवाह, दक्षिण हिंदी महासागरातील प्रवाह आणि समुद्र प्रवाहांचा परिणाम, हा सगळा पार्ट आपण इथं अभ्यासतो. त्याच्यानंतर भरती आहोटीमध्ये तुम्हाला संतुलन सिद्धांतावरती क्वेश्चन बनू शकतो, सूर्याचं आकर्षण, भरती आहोटीचे परिणाम, जेवढे काही मुद्दे दिलेले आहेत ते मुद्दे एकत्र मर्ज करून तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, हे तुम्ही इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सागरी बेटे, याच्यावरती तुम्हाला प्रिलिम्सला जोड्या लावामध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, मेन्सला मॅपवरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. स्थितीनुसार बेटांचं वर्गीकरण, उत्पत्तीनुसार, भूगर्भ हालचालीनुसार असेल, क्षरण कार्यामुळे, संचयन कार्यामुळे, ज्वालामुखीमुळे, प्रवाळ बेटे, हे सगळं पार्ट जो आहे ना हा सगळा पार्ट आपल्याला इथं अभ्यासावा लागतो. जस्ट एक मिनिट थांबा. ओके. त्याच्यानंतर प्रवाळ कीटकाचं वितरण, प्रवाळ खडकांचे प्रकार, हे प्रवाळांबद्दल करंटमध्ये खूप जास्त न्यूज असतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे हा पार्ट तुम्ही व्यवस्थित काय करा इथं कव्हर करून घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट पार्ट आपण बघूया. अनुतट प्रवाळ खडक, परातट प्रवाळ खडक, वलयाकार प्रवाळ खडक. जे विद्यार्थी इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल नाहीत, मराठीमध्ये कम्फर्टेबल आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं मराठीमध्ये मिळतात. पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा परातट प्रवाळ खडक, वलयाकार प्रवाळ खडक, प्रवाळ खडकांचे प्रकार जर तुम्हाला विचारले तर तुम्ही सांगू शकता. वलयाकार प्रवाळ बेटांची निर्मिती कशी होते. आता हे स्पेशली का दिलंय, कारण का इथं जे सिद्धांत आहेत ना या सिद्धांतावरती तुम्हाला स्पेशली क्वेश्चन येऊ शकतात, जसं की मरेचा सिद्धांत, डालीचा सिद्धांत वगैरे वगैरे. ठीक आहे, ओके. आणि इथं तुमचा म्हणून म्हटलं की ओशनोग्राफी ओशनोग्राफीचा पार्ट कमी आहे, ज्याला वेटेज पण कमी असतं. त्याच्यानंतर पर्यावरण भूगोल येतो. पर्यावरण भूगोलाचं महत्व का आहे, कारण का आयोगाला इथं चालू घडामोडींचे मुद्दे टाकून क्वेश्चन विचारता येऊ शकतात. म्हणजे विद्यार्थी किती चालू घडामोडींचा अभ्यास करतोय किंवा विद्यार्थी किती टच मध्ये आहे हे आयोगाला इथं समजतं. ओके, तर पर्यावरणासाठी आपले नितीनकर सरांचं सेपरेट बुक पण मिळते, तेही तुम्ही वापरू शकता.
याच्यामध्ये तुम्हाला परिसंस्था म्हणजे काय, परिसंस्थांचे प्रमुख गुणधर्म, परिसंस्थांचे घटक, प्रकाश संश्लेषण, ऊर्जा विनिमय, विघटन, अन्नसाखळी, पारिस्थितिकी, मनोरा. ओल्ड स्टॅटिक भाग म्हणतो आपण ह्याला. पण क्वेश्चन येतात का? येतात, लक्षात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर जैवविविधता, जनुकीय, प्रजातीय, परिसंस्थीय विविधता असेल, जगातील प्रजाती आहेत, समपृष्ठरज्जू प्राणी, असमपृष्ठरज्जू प्राणी. आपण हा जो एन्व्हायरमेंटचा भाग आहे ना, लक्षात घ्या, खूप हलक्यात घेतात विद्यार्थी, हलक्यात घेऊ नका, त्याचेही मार्क्स आपल्याला मिळतात. प्रिलिम्सला दोन मार्क मिळतात, दोन किंवा चार म्हणूया. मेन्स मध्ये मात्र तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन राहतात. ठीक आहे. त्याच्यानंतर जैवविविधतेचं वितरण आणि महत्व, याच्यावरती मात्र क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, कारण वितरणाचा आकृतीबंध जो आहे ना तो कधी आपल्याला प्रिलिम्सला विचारलेला नाही. त्याच्यामध्ये अक्षवृत्तीय असेल किंवा समुद्र सपाटीपासूनची उंची खोली असेल, प्रजाती क्षेत्र संबंध असेल, हा सगळा तुम्हाला इथे विचारला जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर स्पेशली जैवविविधतेशी रिलेटेड जो पार्ट आहे ना तो अतिशय सखोल असा पुस्तकामध्ये कव्हर केलेला आहे. जैवविविधतेचं महत्व आहे, ज्याच्यामध्ये उपभोग्यतेच्या दृष्टीने महत्व असेल, उत्पादक दृष्टीने महत्व आहे, सामाजिक महत्व, व्यापारी महत्व, पर्यावरण, नैसर्गिक शुद्धीकरण, सौंदर्याच्या दृष्टीनं, वैकल्पिक, हे सगळं आपल्याला एका ठिकाणी फक्त आणि फक्त याच पुस्तकामध्ये मिळू शकतं. लक्षात घ्या, रेडी मटेरियल आहे, फक्त तुम्हाला काय करायचंय, तुमचे क्वेश्चन्स प्रिलिम्स पूर्वीचे कुठले, लोकसेवा आयोग युपीएससी, केंद्रीय लोकसेवा आयोग सॉरी, तिथून तुम्हाला हे मटेरियल तिथे टाकून फक्त उत्तरं प्रिपेअर करून ठेवायचे. त्याच्यानंतर जैवविविधता, जग आणि भारत, महाविविधता प्रदेश, सतरा महाविविधता देश, हे खूप करंट अफेअर्सशी रिलेटेड आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर भारताचे जैव भौगोलिक वर्गीकरण आहे, ट्रान्स हिमालय, भारतीय वाळवंट, कमी पर्जन्य, पश्चिम घाट, मग याच्याबद्दल काही न्यूज असतील, दख्खन पठार, गंगेचा मैदानी प्रदेश, ईशान्य भारत, द्वीपसमूह, किनारपट्टी प्रदेश. जैवविविधतेशी काही ना काही न्यूज मध्ये असतंच, लक्षात घ्या, बरोबर. पण ती न्यूज वाचताना जर स्टॅटिक पार्ट आपला कव्हर नसेल तर आपल्याला समजत नाही, बरोबर. त्याच्यामुळे पुस्तक वापरा. जैवविविधतेचा ऱ्हास आणि संवर्धन, तर इथं जैवविविधतेचा ऱ्हास आणि ऱ्हासाची कारणं दिलेली आहेत. अधिवासाचा ऱ्हास असेल, अतिरिक्त वापर, परकीय प्रजातींचं आक्रमण, हा सगळा पार्ट आपल्यासाठी नवीन आहे, याच्या आधी कधी आपण वाचलेला नाही किंवा अभ्यासलेला नाही. त्याच्यानंतर धोक्यातील प्रजाती, अ याचं कुठं ना कुठं क्वेश्चन मध्ये हे वर्गीकरण वर्गीकरणाचा संदर्भ असतो तर तिथं तुम्हाला हे लिहावं लागतं, नामशेष प्रजाती, भयसूचक, अत्यंत धोकादायक, धोकादायक, संवेदनक्षम, अपूर्ण माहिती, हे तोंडपाठ असावं लागतं सगळं आपल्याला, लक्षात घ्या. आणि जर अडीचशे शब्दामध्ये उत्तर द्या असा क्वेश्चन असेल तर तिथं एका एका वाक्यामध्ये एक्सप्लेन पण करावं लागतं. ओके. त्याच्यानंतर जागतिक संवर्धन संघटनेची रेड लिस्ट आहे. इथं पण तुम्हाला नियोजन, निर्णय प्रक्रिया, देखरेख, जैवविविधता, संवर्धन सगळा पार्ट एकत्र दिलेला आहे. त्याच्यानंतर जीवावरण संरक्षण परिक्षेत्राबद्दल पण तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पाणथळ भूमी, दलदलीच्या जागांचं संवर्धन आहे, व्याघ्र प्रकल्प असतील, जागतिक वारसा स्थळ असतील, हा सगळा भाग आपल्या सिलेबसचाच भाग आहे. फक्त प्रत्येक गोष्ट आयोग सिलेबसमध्ये एक्सप्लेन करू शकत नाही, पण जेव्हा क्वेश्चन पेपर तुम्ही काढता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की अरे हे पण आपल्याला इथं करायला हवं होतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला जस्ट एक मिनिट थांबा. बघा याच्यामध्ये तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये आपण बघतो ना नवीन नवीन क्वेश्चन विचारले जातात, जसं की जोड्या लावामध्ये तुम्हाला विचारतील गेंडा संवर्धन प्रकल्प विचारलाय का विचारलाय, रेड पांडा संवर्धन प्रकल्प असेल, हंगूल संवर्धन प्रकल्प, हे डेट देऊन पूर्वला क्वेश्चन विचारला जातो. मेन्स मध्ये मात्र हे सगळे प्रकल्प तुम्हाला एक्सप्लेन करावे लागतात. त्याच्यानंतर पर्यावरणीय भूगोलामध्ये तुम्हाला जागतिक आणि प्रादेशिक परिस्थिती, पर्यावरणीय शिक्षणामध्ये औपचारिक, अनौपचारिक, पर्यावरणीय हे जास्त नाही महत्वाचं, पण भारतातलं पर्यावरणीय शिक्षणामध्ये तुम्हाला हे जे पर्यावरणीय कायदे, करार, स्पेशली वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा याला मी स्टार करते, पर्यावरण संरक्षण कायदा, पाणी प्रदूषण. तुम्ही डेमो क्वेश्चन जर माझे बघितले असतील ना तर तुमच्या लक्षात आलं असेल की मॅडम हे क्वेश्चन मध्ये आन्सर मध्ये लिहावं लागतं, बरोबर आहे. क्वेश्चन जर आला ह्याच्याशी रिलेटेड तर तुम्हाला लिहावं लागतं की भारतामध्ये काय आहे बाबा, याच्यामध्ये काय काय काम झालेलं आहे. तुम्ही क्वेश्चन पेपर डेमो सेशन माझे बघून घ्या. तर हे कायदे कधी झालेले आहेत, कायद्याचे मूळ जे काही काय म्हणतात त्याला हायलाइटेड पॉइंट्स असतील ते तुम्हाला सांगावे लागतील, स्टेज उत्सर्जन प्रमाणके असतील, हे सगळं तोंडपाठ पाहिजे आपल्याला, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पर्यावरणीय अवनती आणि परिस्थितिकी असंतुलन हे तुम्हाला इथं दिलेलं आहे. प्रदूषण, प्रदूषणाबद्दल क्वेश्चन येऊ शकतो. इथं इथं पण करंटचे मुद्दे जास्त लिहिण्याला तुम्ही वाव दिला पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर अवनतीची कारणं असतील, वनांचे अप्रत्यक्ष फायदे, हे सोपे क्वेश्चन असतात, पण इथं वन रिपोर्टचे आकडेवारी सुद्धा लिहावी लागते. त्याच्यानंतर परिसंस्था समोरील संकट, काय संकट आहेत, ही संकट तुम्हाला बुलेट पॉइंट मध्ये सांगून काय करावे लागतात, एक्सप्लेन पण करावे लागतात. जसं की लोकसंख्येमधली वाढ, स्थलांतर, शहरीकरण, औद्योगिकीकरण, आंतरराष्ट्रीय स्थलांतर, वाहतूक, रेल्वे, जलवाहतूक, पर्यटन, युद्ध, हे सगळं तुम्हाला एक्सप्लेन करावं लागतं, बरोबर.
आणि पर्यावरणीय धोरणं असे पॉइंट्स तुम्हाला स्पेशली तिथं जर लिहिले, महत्वाचे आंतरराष्ट्रीय करार काय आहेत, भारतामध्ये काय आहे, ऑल ओव्हर जगामध्ये कोणते करार आहेत, जसं की कॉप पंचवीस असेल, कॉप बावीस असेल, मराकेश परिषद, डेट लिहावी लागते. तर हे एवढं सोपं आहे का? एवढं सोपं नाही, लक्षात घ्या. पुस्तकाच्या वारंवार मल्टिपल टाइम रिव्हिजन झाल्या तरच तुम्ही हे सगळं लिहू शकता. त्याच्यानंतर वॉर्सा परिषद, दोहा, हा शेवटचा जो भाग तुम्हाला इथे दिसतोय ना पुस्तकाचा, हा खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात घ्या. फक्त तुम्हाला हे कधी समजणार आहे, जर तुम्ही डेमो क्वेश्चन बघितले असतील माझे की मॅडम हे लिहावं लागतं, मॉन्ट्रियल करार, लंडन परिषद, ओझोन थराच्या संरक्षणाशी संबंधित व्हिएना करार असेल, तर जैवविविधते संबंधी जे करार आहेत ना संयुक्त राष्ट्राचे, ते तुम्हाला विचारतात. सोबतच तिथं भारताचा पण मुद्दा घेतला जातो. त्याच्यामुळं मॉन्ट्रियल करार, लंडन परिषद, हेलसिंकी, कोपनहेगन हे सगळं तोंडपाठ पाहिजे. रामसर कायदा असेल, बेसल करार, रोटरडॅम करार असेल, त्याच्यानंतर स्टॉकहोम करार असेल. भले तुमचा जिओग्राफी ऑप्शनल नसू द्या, आणि जीएस पेपर एक साठी सुद्धा चांगल्या मार्कांसाठी हे जे सगळे कायदे आहेत भारतातील पर्यावरण विषयक कायदे, स्पेशली आता इथं बघा क्वेश्चन मध्ये तुम्हाला जर स्टॅटिकचा पार्ट विचारून जर म्हटलं की भारतातील पर्यावरण विषयक सुधारणा किंवा कायद्यांची भूमिका स्पष्ट करा, तर तिथं तुम्हाला जलप्रदूषण कायदा चौऱ्याहत्तर सुधारणा, वायू प्रदूषण कायदा, वन्यजीव कायदा, संरक्षण, वन संरक्षण, जैवविविधता, पर्यावरण, किनारपट्टी हे सगळं लिहिता आलं पाहिजे. त्याच्यासाठी खूप जास्त अभ्यास लागतो, लक्षात घ्या. ऐंशीचा कायदा, दोन हजार दोनचा कायदा, शहाऐंशीचा कायदा हे सगळं तोंडपाठ असायला पाहिजे आपल्याला. ओके. त्याच्यानंतर मानवी परिस्थितिकी आणि स्वीकृती आहे, मानवाचा पर्यावरणावरचा प्रभाव आहे, हा भाग भाग सोपा आहे. जैवविविधता आणि शाश्वत विकास क्वेश्चन मी पाठीमागे घेतलेत. वनस्पती वर्गीकरण, वनस्पतींचं वर्गीकरण आणि वितरण असेल, जसं की तुम्हाला महाराष्ट्रातील वनस्पतीचं वर्गीकरण विचारतात, तसंच तुम्हाला अशा प्रकारचं विचारलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला प्राणी जीवन, वनधोरण अठ्ठ्याऐंशीचं, अठ्ठ्याण्णवचं, त्याच्यानंतर जगभरामधील वितरण असेल, त्याच्यानंतर अ द्वितीय तृतीय क्षेत्रामधील उद्योग असतील, तर हा सगळा पार्ट जो आहे ना, हा सगळा पार्ट तुम्हाला इथं अभ्यासावा लागतो. आणि प्राकृतिक भूगोलासाठी परिपूर्ण असं हे पुस्तक वन स्टॉप सोल्युशन ठरणार आहे विद्यार्थ्यांसाठी. तीन पार्टमध्ये आपण या पुस्तकाचा बुक रिव्ह्यू घेतलेला आहे. पुस्तकामध्ये खूप बारकाईनं सिलेबस कव्हर केलाय. पुस्तक मागवताना जर काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पब्लिकेशनचा नंबर मिळेल, पुस्तकाची लिंक पण मिळून जाईल. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.